नमस्कार. VachanyaSarkheKahi या माझ्या चॅनलमध्ये आज एक नुसताच वाचण्यासारखा नाही तर थोडासा विचार करण्यासारखा आणि आपल्याला काही एका कृतीला उद्युक्त करणारा एक लेख घेऊन मी आज तुमच्यासमोर येतो आहे. लेखाचं नाव आहे छोट्या रेषा आणि मोठ्या रेषा. लेखक आहेत श्रीयुत मयुरेश डंके. लेखक मानसतज्ज्ञ आहेत. आस्था काउन्सिलिंग सेंटरचे ते प्रमुख संचालक आहेत आणि त्यांच्या पेशाला साजेसं त्यांनी खरोखरच काहीतरी विचार करायला लावणारं लिहिलेलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण म्हणजे नक्की आपल्याला नक्की काय करायचं आहे, त्याने काय झालं याच्यावरती सुद्धा बराच उहापोह झालेला आहे. या लेखामध्ये आपण नक्की काय करायला पाहिजे याविषयीचा विचार मांडलेला आहे. तुम्हाला बहुतेक आवडेल अशी आशा आहे. छोट्या रेषा आणि मोठ्या रेषा. लेखक मयुरेश डंके, संचालक, आस्था कौन्सिलिंग सेंटर, पुणे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर अर्थातच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सापडेल. तर लेखाकडे. आमच्या घरचं वातावरण अस्सल मराठी. आधीच्या पिढ्यानपिढ्या मराठी शाळेत आणि मराठी माध्यमातूनच शिकल्या. आम्हीही मराठी माध्यमातूनच शिकलो. पुढची पिढीसुद्धा मराठी माध्यमातूनच शिकतीये आणि तीही अगदी अभिमानानं. घरात भरपूर मराठी पुस्तकं. आजही आकाशवाणीचं नित्यश्रवण, मराठी सणवार मराठी पद्धतीनंच साजरं होणारं असं आमचं घर. घरातले सगळे व्यवहारासाठी उत्तम हिंदी आणि इंग्रजी बोलत, वाचत, लिहित असले तरी प्रेम मात्र मराठीवरच. हरिवंशराय बच्चन, कवी प्रदीप, नरेंद्र शर्मा, मैथिली शरण गुप्त, मुन्शी प्रेमचंद यांचं साहित्य आम्हाला सगळ्यांनाच प्रिय असलं तरी कुसुमाग्रज, वसंत बापट, विंदा, शांताबाई, शन्ना, भारा भागवत, गोनीदा, पुलं अहो यांच्यावरच आमचा लोभ अधिक. शेवटी तुमची नाळ जिथं, तुमचं आंतरिक प्रेमही तिथंच. माझा मुलगा लहान होता तेव्हा मराठी भाषेतली कार्टून्स मिळतात का ते शोधत होतो. ॲनिमेटेड गाणी मिळाली, गोष्टी मिळाल्या, पण खास मराठी असं कार्टून मिळालंच नाही.
अगदी लहान मुलंसुद्धा हिंदी कार्टून्स बघतात, हिंदी गाणी ऐकतात. त्यांच्याशी नुसत्या गप्पा मारल्या किंवा त्यांच्या एकमेकांशी गप्पा ऐकल्या की त्यात मराठी, हिंदी, इंग्लिश, मिंग्लिश, हिंग्लिश अशा अनेक प्रकारची शब्दसंपदा सापडेल. आता मुलांना शाळेत मधली सुट्टी नसते, ब्रेक असतो किंवा रेसेस असते. कवायत नसते, पी टी असते. पाढे नसतात, टेबल्स असतात. शाळेचा डबा नसतो, टिफिन किंवा लंच बॉक्स असतो. निकालाचा दिवस नसतो तर तो ओपन डे असतो. पालकसभा नाही, पी टी एम. वर्गात बाई शिकवत नाहीत, टीचर किंवा मग मिस शिकवतात. पाठ्यपुस्तक नसतं, टेक्स्ट असतं. गृहपाठ नसतो, होमवर्क असतो. शिकवणी नसते, कोचिंग क्लास किंवा ट्युशन असते. शाळेची असेंब्ली असते, त्यात प्रेयर असते. इतकंच काय, ती खेळायला जात नाहीत, ग्राउंडला जातात आणि त्यांना कंटाळा येत नाही तर त्यांना प्रचंड बोर होत असतं. आजकाल लोक हो भेळवाल्याकडे सुद्धा जात नाहीत, तो चाटवाला असतो. मधल्या वेळेचं खाणं विसरा, त्याला टी टाईम स्नॅक्स म्हणायचं. शेंगदाण्याची चिक्की नाही तर तिला न्यूट्री बार म्हणायचं. धिरडं म्हणायचं नाही, त्याला चिल्ला म्हणायचं. फोडणी नाही, तडका. गोंदवण नाही, त्याला टॅटू म्हणायचं. सर्दी पडसं झाल्यानंतर वाफ घेत नाहीत तर स्टीम घेतात. हॉटेलात गेल्यानंतर तर विचारूच नका. थंड पाणी मागवत नाहीत, त्याला चिल्ड वॉटर लागतं. मेन्यू कार्ड मागवतात, सूपसुद्धा वन बाय टू मागतात, भाजीच्या ऐवजी सब्जी <laughs> मागतात, भाकरी मागवत नाहीत, ज्वार रोटी मागतात. आणि सगळ्यात शेवटी फिंगर बाऊल आहेच. अहो, यांची पोटं तुडुंब भरत नाहीत, त्यांना बल्की होतं. ही परिस्थिती आहे. खरेदी नाही, शॉपिंग. वाण्याचं दुकान नसतं तर ते सुपर मार्केट असतं. इस्त्रीवाला नाही तर तो लॉन्ड्रीवाला असतो. औषधाचं दुकान नसते, मेडिकल स्टोअर. कपड्यांचं दुकान नसतं तर ती शोरूम असते. गणपतीची वर्गणी मागायची नाही तर डोनेशन मागितलं जातं. शाळांमध्ये आषाढीची दिंडी नसते हो, आषाढीचं सेलिब्रेशन होतं. गणपतीचा सुद्धा फेस्टिवल असतो. साखरपुडा नाही तर ती रिंग सेरेमनी असते. प्री वेडिंग शूट असतं, पंगत नसते, बुफे असतो. जेवणात दही भात नाही, कर्ड राईस, जिरा राईस, दाल तडका वगैरे. भजी नसतात, पकोडे असतात. व्हेज भुना, मसाला बैंगन, व्हेज अदरकी, व्हेज मराठा, व्हेज दिलबहार, नरगिसी कोफ्ता असल्या नावांच्या भाज्या असतात. आणि मराठी लग्नात तर मराठी गोड पदार्थ नसतातच, बेंगॉली स्वीट असतं.
आता तर उपवासाचा फराळी चिवडासुद्धा म्हणणं संपलं आहे. त्याच्याऐवजी त्याच्याऐवजी फलाहारी चिवडा असं म्हणायचं म्हणे. शेवपुरी दहीपुरी नाही तर त्यांचं इंग्रजी नामांतर केव्हाच स्वीकारलं आहे. त्याला एस पी डी पी असं मोठ्या झोकात म्हणून घेतात. पाणीपुरी खाल्ल्यानंतर लोक सुखीपुरी मागतात. मराठी पाणीपुरीवाल्याला सुद्धा भैया थोडा प्याज देना और तीखापुरी बनाना असं म्हणावं लागतं. आकाशवाणी आणि दूरदर्शन सोडलं तर शुद्ध मराठी भाषा माध्यमसुद्धा वापरत नाही तो. एफ एम चॅनल्सचं मराठी तर आघातच असतं. बाकी तो व्यक्ती, तो पेन, ती बुक हे तर ऐकून ऐकून कान किटले. मिळालं, सापडलं, भेटलं यांच्या वापराचा घोळ तर दिवसेंदिवस वाढतच चालला. पत्ता भेटला काय, मोबाईल भेटला, मार्क भेटले, जागा पण भेटली, तिकीटही भेटलं, मार्कलिस्ट भेटली, निकाल भेटला, जेवण भेटलं, पाणी भेटलं, नाश्ता भेटला, कपडे भेटले, पार्सल भेटलं, कुरिअर भेटलं, औषध भेटतं, कॅब भेटते, ॲडमिशन भेटते, पासवर्ड भेटतो, पैसे भेटतात, कर्ज भेटतं. देवा रे देवा, किती या भेटी. आमच्याकडचे सणसुद्धा आता मराठी पण सोडून पल्याड निघालेत. अगदी गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा जेवणात पनीर, लग्नात सुद्धा नवरदेव मराठी पोशाख न करता शेरवानी आणि जोधपुरी. आता मराठी लग्नात पाठवणी होत नाही, बिदाई होते. राखी पौर्णिमेला राख्यासुद्धा Doraemon, Mickey Mouse, Tom and जेरीच्या मिळतात, पण पांडुरंगाची राखी मिळत नाही, शिवाजी महाराजांची राखी मिळत नाही, भगव्या झेंड्याची राखी मिळत नाही. महाराष्ट्रातल्या शाळेत आता हरतालका, भोंडला, श्रावण शुक्रवार, पिठोरी अमावस्येचा मातृदिन हे सगळे प्रकार होत नाहीत. पण ख्रिसमस होतो. गणपतीला पाच दिवस सुट्टी मिळत नाही, पण ख्रिसमसला पाच दिवस सुट्टी हवीच हवी. तारक मेहता का उलटा चष्मा आजही लाखो मराठी घरातून पाहिला जातो. मराठी किंवा बिग मराठी बिग बॉस किंवा कॉमेडी शो यांनी मराठीची शोभा वाढवली आहे का हसं केलं आहे हे बघावं लागेल. नक्षत्रांचे देणे सारखा दर्जेदार मराठी कार्यक्रम पुन्हा का होत नाही? मराठी वाहिन्यांवरती संतवाणी का लागत नाही? सह्याद्री वाहिनीवर पूर्वी संध्याकाळी प्रक्षेपण सुरू होताना संतवाणी लागत असे. मराठी वृत्तनिवेदक शुद्ध मराठीत बातम्या देत असत. एखादा शब्द चुकला तरी त्या क्षणी माफ करा असं म्हणत असत. आता मराठी वाहिन्यांवर मराठीचाच आग्रह धरणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सावरकर नायक की खलनायक असे कार्यक्रम मराठी संपादकच करतात. नाणे नाना पाटेकरांसारखा एखादा अपवाद वगळता एकही तरुण एकही तरुण मराठी सेलिब्रिटी अस्खलित मराठीत मीडियाशी बोलत नाही, बोलू शकत नाही.
दर वाक्यात भरमसाठ इंग्रजी शब्द. कुठल्याही मराठी चित्रपट चित्रपट सोहळा किंवा मराठी वाहिन्यांचे पुरस्कार सोहळे पहा, किती जण अस्सल मराठी पोशाखात पुरस्कार स्वीकारतात हो? निरीक्षण करा, तुम्हाला लगेच उत्तर मिळेल. असो, उन्हाळ्यात आंब्याची खोकीसुद्धा इंग्रजी भाषेतली असतात. व्यापारी मराठी आणि मालाची खोकी मात्र इंग्रजी. चितळे बंधूंची बाकरवडी इंग्रजी भाषेतल्या वेष्टनात मिळते. मॅगीचं पॅकिंग आजही इंग्रजीच आहे, त्यावर मराठी भाषा कुठे आहे? हल्दीरामचं उत्पादन महाराष्ट्रातच होतं, पण पॅकिंग पूर्णपणे इंग्रजीत. मराठी सिनेमे, मराठी जाहिराती, मराठी मालिका, मराठी अपार्टमेंट्सची नावं, सगळीकडे मराठीचा लोपच दिसेल. वरण भात लोणच्या आणि कोण नाही कोणच्या असला मराठी पि चित्रपट करणाऱ्या मराठी माणसाला मराठी भाषा, मराठी संस्कृती याविषयी एक शब्द तरी बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का? हे सगळं शांतपणे साकल्यानं पाहिलं म्हणजे आपल्या जीवनशैलीतलं मराठीपण हळूहळू कसं, कुठं आणि कुणामुळे सुटत चाललंय हे लक्षात येईल. अहो, मराठी टिकवायची असेल, जोपासायची असेल, समृद्ध करायची असेल तर मराठीतून विचार करायला शिकवलं पाहिजे. मराठी वाचन वाढवलं पाहिजे. मा एकमेकांशी मराठीतच बोललं पाहिजे. अभ्यासक्रम हिंदी असो, इंग्रजी असो किंवा अन्य भाषा असो, कितीही पुस्तकी शिकवलं तरी कुठलीच भाषा मातृभाषेची जागा घेऊ शकणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. लता स्वर्गीय लता मंगेशकरांच्या सुरुवातीच्या काळातली आठवण आहे. त्यांचं गाणं ऐकल्यानंतर अभिनेते दिलीप कुमार असं म्हणाले होते की इसकी आवाज से मराठी दाल भात की बू आती है. लता दिदींनी त्यानंतर हिंदी उच्चारणात इतकं नैपुण्य प्राप्त केलं की अख्खी हिंदी चित्रपटसृष्टी त्यांच्या आवाजापुढे नतमस्तक होऊन उभी होती. भाषा आत्मसात करायची असते ती अशी. हिंदीच्या भाषेमुळे, हिंदी भाषेच्या सक्तीमुळे जर मुलं मराठीचा संस्कार विसरणार असतील तर मग पहिलीपासून इंग्रजीची तरी सक्ती का? की हिंदीसाठी आणि इंग्रजीसाठी वेगवेगळा न्याय? पहिलीपासून इंग्रजीची सक्ती केल्यामुळं मराठी मुलं मराठीचा संस्कार विसरणार नाहीत का? जेव्हा मराठी मुलं फास्टर फेणे वाचण्या वाचण्याच्या ऐवजी हॅरी पॉटर वाचतात तेव्हा मराठीचा संस्कार पुसट व्हायला सुरुवात होते. रस्त्यावर चौकात बाईक आडवी लावून त्यावर केक ठेवून वाढदिवस साजरा होताना इंग्रजी शुभेच्छा दिल्या जातात तेव्हा मराठीचा संस्कार पुसट होतो.
मराठी माणसं दारात रांगोळी काढण्याऐवजी रांगोळीचं स्टिकर लावतात. रेडीमेड गुढीचं वस्त्र, नाडीचं किंवा इलास्टिकचं सोवळं, रेडीमेड नऊवारी साडी विकत आणतात ना, तेव्हा तिचं वरवरचं रूप जरी सोयशास्त्राचं असलं तरी वास्तव मात्र मराठीपण न शिकल्याचंच असतं. गणपती उत्सवात आरतीसुद्धा रेडीमेड म्युझिक सिस्टमवर लावतात. दुसऱ्याची पाटीपूजा विसरतात, ऐन दिवाळी दसऱ्याची पाटीपूजा विसरतात, ऐन दिवाळीत घराला कुलपं लावून ट्रिपला जातात. घरातली संध्याकाळची शुभंकरोती तर बंदच झाली. आता मराठीचा संस्कार इथं पुसट व्हायला लागतो. पिठलं भाकरी खाण्यासाठी जेव्हा हॉटेल गाठायला लागतं ना, तेव्हासुद्धा मराठीचा संस्कार पुसट व्हायला लागतो. ज्या दिवशी आपण सगळी मराठी माणसं फोनवर बोलताना हॅलोऐवजी रामराम किंवा नमस्कार म्हणायला लागू, आपला वाढदिवस तिथीनुसार साजरा करायला लागू, घराची दारं उघडी ठेवायला लागू, घराघरात ज्ञानोबा तुकोबांचे अभंग ऐकले म्हटले जातील, नित्य हरिपाठ होईल, सणवाराला अकरा अकरा आरत्या अखंग अख्खं कुटुंब एका सुरात म्हणायला लागेल, जेवणाची सुरुवात वदनी कवळ घेता याने होईल, शुभकार्याच्या पत्रिका फक्त मराठी भाषेतूनच छापल्या जातील, तेव्हा मराठी पुन्हा रुजायला लागेल, तिला नव्यानं पालवी फुटेल. मराठी घरातील ज्येष्ठ नागरिकांनी स्वतः हरितात्या चितळे मास्तर व्हायला सुरुवात केली की त्रिभाषा सूत्र असो किंवा बहुभाषा सूत्र, मराठी तिच्या स्थानी अढळ राहील. येरे येरे पावसापासून ते मोरोपंतांच्या आर्यांपर्यंत मुलांच्या मुलांपर्यंत प्रत्यक्ष शिक्षकांच्या पालकांच्या मुखातून जेव्हा या पोचतील तेव्हा मराठी टिकणार. मराठी कुमार साहित्य जेव्हा अधिकाधिक निर्माण होईल तेव्हा मराठीचा पाया सिंधुदुर्गासारखा भक्कम होईल. मराठी कुटुंब ॲडलॅब्स इमोजिकाऐवजी शिवसृष्टी झपूर्झा पाहायला जातील ना, तेव्हा मराठीचा संस्कार ठळक होईल. जेव्हा आपल्याला आपलं स्वतः स्वत्व, तत्व आणि सत्व टिकवायचं असतं ना, तेव्हा स्वतःच्या रेषा ठळक करायच्या असतात, मोठ्या करायच्या असतात. दुसऱ्यांच्या रेषा खोडत बसायच्या नसतात. आपली रेषा मोठं करण्याचं तंत्र आणि मंत्र आपल्याला उमगलं तर चिंतेचं कारणच काय? लेखक मयुरेश डंके, संचालक आस्था कौन्सिलिंग सेंटर, पुणे. छोट्या रेषा आणि मोठ्या रेषा.